केंद्रीय गृहमंत्री अमित यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर देशभरातील सर्व राजकीय पक्षांनी या वक्तव्याचा निषेध करत अमित शहा यांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे आज वर्धा येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बाबासाहेबांचा फोटो हातात घेऊन आंदोलन करण्यात आले डॉक्टर मोहन रायकवार यांच्या नेतृत्वाखाली अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी देशभरात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा बहुजन समाज पक्षाचे नेते डॉक्टर मोहन रायकवार यांनी दिलाय नहीं सेंगे, नहीं बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे समाज <सदुणले> पार्टी का, समाज साहब संघर्ष करो हम तुम्हारे साथ <boys> संघर्ष करो हम तुम्हारे साथ बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे

बी जे पी सरकारचे गृहमंत्री यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला त्या अपमानाच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निदर्शने होत आहे वर्धा जिल्ह्यातही आम्ही आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने निदर्शने करतो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्यांनी अपमान केला त्या अपमान केल्याबद्दल बहुजन समाज पार्टीच्या भी अशी डिमांड आहे मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी संपूर्ण देशाची बाबासाहेबांचा जो अपमान केला आहे आणि बी जे पी सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा जेणेकरून यानंतर कोणी अशी हिंमत करणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून या देशातील स्वातंत्र्य सत्ता बंधूताना ही मूल्य सगळ्यांना दिलेली आहे आणि संवैधानिक पद्धतीनं हा देश चालला पाहिजे परंतु सात जनम स्वर्ग कोणी स्वर्ग पाहिला त्या ठिकाणी जे संसद आहे त्या संसदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं हे उचित नाही आणि म्हणून संपूर्ण देशभर उग्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होत आहे बहुजन समाज पार्टी अशी डिमांड करते अशी मागणी करते की त्यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांनी माफीसुद्धा या देशाची मागावी सर्व जनतेची माफी मागावी अशी आमची मागणी आहे